पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
बरोबर.
साहेब, तुम्ही अंडी म्हणता, किती वर्षाला अंडी म्हणता तुम्ही इकडे अर्नाळा पारनाक्यावर?
आपल्या अर्नाळा पारनाकाची ही जी नवयुवक मित्र मंडळाची दहीहंडी आहे याला त्रेपन्न वर्ष झालेली आहेत. त्या त्याप्रमाणे ही जी मानाची दहीहंडी आहे ही संपूर्ण गावाची दहीहंडी म्हणून मानली जाते व या दहीहंडीत पारंपरिकरित्या संपूर्ण गावातली हिंदू, ख्रिश्चन, मुसलमान अशा सर्व धर्माची, आगरी, कोळी व इतर सर्व जातीची जमातीचे लोक सहभागी होतात व एकत्रितरित्या ही दहीहंडी मानाची दहीहंडी म्हणून साजरी केली जाते. या दहीहंडीचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्या गावातील जी काही मंडळ मंडळ आहेत, जी मंडळ दहीहंडी फोडतात, ती अशी मंडळ जोपर्यंत या दहीहंडीला मुजरा करत नाही, मान देत नाही, तोपर्यंत ती दहीहंडी फोडण्यासाठी विरार नालासोपारा वसई या ठिकाणी जात नाहीत. इथे पहिल्यांदा ते सलामी देतात आणि त्यानंतरच ते इतरत्र ठिकाणी दहीहंडी ते फोडायला जातात. अशा पद्धतीने आमची दहीहंडी आज त्रेपन्न वर्षापासून गुण्या गोविंदाने आनंदाने इथे सर्व धर्मसमभाव या पद्धतीने साजरी केली जाते.
पाटील साहेब, हे बाल क्रीडा मंडळ किती वर्ष झाले चालू आहे?
आपलं बाल क्रीडा मंडळाला आता त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली. त्रेपन्न वर्षापासून कंटिन्यू सतत दहीहंडीचा प्रोग्राम ज्या उत्सवाने पहिल्यापासून चालू केला आहे आजपर्यंत, आज तागायत त्याच उत्साहाने, त्याच प्रेरणेने आणि सगळ्यांच्या गावाच्या कृपेने सगळे मुलं त्याच हिरिरीने भाग घेतात आणि सर्व आज त्या कार्यात पूर्ण उत्स्फूर्त असे प्रतिसाद देतात. आणि त्यात त्यात आपली मानाची दहीहंडी अर्नाळा नाक्यावरची नवयुवक मित्रमंडळ ही दहीहंडी फोडण्यासाठी सर्व आपल्या गावातले नवयुवक मित्रमंडळ, बाल क्रीडा मंडळ, जीवदानी मंडळ, आपल्या गावातले जेवढे मंडळ आहेत तेवढे गोविंदा पथकं या मानाची हंडीचा मान देण्यासाठी प्रत्येक वर्षी नित्याने हजर राहतात. आणि आज त्या नवयुवक मित्रमंडळाला पण त्रेपन्न वर्षे पूर्ण आहेत, ते पण आमच्या जोडीचंच मंडळ आहे, पण ते नेहमी मानाची हंडी लावतात आणि त्यांचा मान दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाला मिळत असतो.
ओके.